शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मंचर शहर व दत्ता गांजाळे मित्रपरिवार यांनी हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त मंचर शहरातील माता भगिनींसाठी आयोजित भक्ती यात्रा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग, श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, प्रभू काळाराम मंदिर नाशिक या तीर्थक्षेत्रांवर जाण्याकरता सकाळी 6 वाजता मंचर ST stand या ठिकाणाहून अनेक बसेस सुटल्या. यात्रेला जाण्याकरता मंचरच्या माता भगिनींनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. देवदर्शनासाठी जाणाऱ्या महिलांमध्ये आनंदाचे वातावरण होते. महिलांना निरोप देण्याकरिता मंचर शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक नेते उपस्थित होते. त्यामध्ये जिल्हाध्यक्ष सुरेश बोर, राजाराम बानखिले, अरुण नाना बानखिले यांच्यासह अनेक मान्यवर तसेच मंचरचे नागरिक महिलांना निरोप देण्याकरिता उपस्थित होते. महिलांना मोफत यात्रा व दिलेल्या सोयी सुविधांबद्दल महिलांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष मंदिर शहर आणि दत्ता गांजाळे मित्रपरिवार यांचे आभार मानले. यात्रेकरू महिलांनी दत्ता गांजाळे यांचे तोंड भरून कौतुक करत त्यांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीचं औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मंचर शहर आणि दत्ताभाऊ गांजाळे मित्रमंडळ यांच्या वतीनं त्र्यंबकेश्वर, नाशिक, काळाराम मंदिर आणि पिठापूर या ठिकाणी या मंचर शहरातील सर्व महिलांना मोफत स्वरूपाचा देवदर्शनाची सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि आज जवळजवळ 12 बस सकाळीच त्र्यंबकेश्वरसाठी रवाना होत आहेत. दत्ताभाऊ गांजाळे, विकास असेल, सुरेश भाऊ असतील किंवा सर्वच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्ष संघटनेतील पदाधिकारी यांच्या अतिशय चांगल्या नियोजनातनं ह्या यात्रा पार पडत आहेत. महिला मोठ्या संख्येनं उत्साहानं या ठिकाणी जात आहेत. या यात्रेचं नियोजन आयोजन चांगल्या प्रकारे करण्यात आलेलं आहे. निश्चितच या ठिकाणी भोलेनाथ या सगळ्या भक्तांना चांगलं दर्शन त्या ठिकाणी मिळेल आणि चांगलं आयुष्य निरोगी चांगल्या पद्धतीनं जाईल, अशा पद्धतीच्या शुभेच्छा सर्वांच्याच वतीनं या सगळ्या भाविक भक्तांसाठी देतो आणि थांबतो. धन्यवाद.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मंचर शहर यांच्या वतीने जी भक्ती यात्रा महिलांसाठी आयोजित केलेली आहे, सरपंच दत्ताभाऊ गांजाळे मित्रपरिवार महिलांसाठी ही मोफत यात्रा त्यांनी सुरू केलेली आहे आणि त्याचं आयोजनही खूप छान प्रकारे केले. महिलांना इथे आल्यानंतर ज्या सुविधा उपलब्ध करून दिल्यात त्याबद्दल मी त्यांची खूप आभारी आहे आणि तसेच इथून पुढे येणाऱ्या सगळ्या महिलांसाठी ज्या गोष्टी ते करतायत त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांना खूप खूप धन्यवाद व्यक्त करते आणि भविष्यकाळात आम्ही सर्व महिला त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहू धन्यवाद.
नमस्कार, मी मेघा दिनेश गांजाळे. खरं तर मी पहिलं मनापासून दत्ताभाऊ गांजाळे यांचा आभार व्यक्त करते की ज्यांनी या महिलांसाठी अगदी घरातल्या कामातून थोडा वेळ काढून फ्रीमध्ये हे ट्रिपचं नियोजन केलेलं आहे आणि खूप सुंदर व्यवस्था त्यांनी इथे केलेली आहे. आम्ही इथे आले आले आम्हाला चहा दिलेला आहे. गाडीत आम्ही बसलोय कुठे तर लगेच पाणी बॉटल आलेले आहेत. म्हणजे इतकं सुंदर नियोजन आहे त्यांचं. खरं सांगायचं तर यांच्या दत्ताभाऊंचं याच्या पाठीमागचंही सरपंच असतानाचं कारकीर्द पाहिली तर खूप सुंदर कार्यक्रम त्यांनी केलेले आहेत आणि खूप छान प्रकारे मंचर शहराचा कसा हे होईल, विकास होईल त्या दृष्टीने त्यांनी काम केलेलं आहे. तर मला त्यांना आता या इतक्या शुभेच्छा द्यायच्यात की यापुढेही त्यांनी नगरपंचायतमधून खूप सुंदर असे कार्यक्रम आणून आणि महिलांसाठी खूप सारे नियोजन करून त्यांना.